आज आपण चौथा पाठ बघूया, हवेचा दाब. या ठिकाणी आपल्याला प्रयोगाबद्दल माहिती दिली आहे, बघूया आपण. सामान्य विज्ञान इयत्ता 7वीच्या पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक 3 नैसर्गिक संसाधनाचे गुणधर्मामधील पृष्ठ 16 वरील हवेला वजन असते हा प्रयोग तुम्ही केला आहे. या कृतीवरून, कोणत्या कृतीवरून हवेला वजन असते या कृतीवरून तुमच्या असे लक्षात आले असेल की फुग्यातील हवेमुळे फुगलेल्या फुग्याची बाजू खाली गेली, याचाच अर्थ असा होतो की हवेला वजन असते. आपल्यासाठी हे समजायचं आहे, अतिशय महत्त्वाचं आहे, समजून घ्या. हवेला वजन असते याचबद्दल आपल्याला या पाठामध्ये माहिती बघायची आहे. बघा, आपल्या पाठाचं नाव काय आहे, हवेचा दाब. बघूया आपण. ज्या वस्तूला वजन असते तिचा खालील वस्तूवर दाब पडतो. आपल्यासाठी हे लाईन अतिशय महत्त्वाचे आहे, समजून घ्या. ज्या वस्तूला वजन असते तिचा खालील वस्तूवर दाब पडतो, हे आपण एका आकृतीच्या सहाय्याने समजून घेऊया. बघा, या प्रकारे एक छोटासा चेंडू घेऊया आणि या चेंडूवर आपण या प्रकारे पुस्तक ठेवूया. हे एक पुस्तक आणि हा दुसरा, हा तिसरा. आता बघा, या तीनही पुस्तकाचं या चेंडूवर या ठिकाणी वजन पडेल का, दाब पडेल का? या ठिकाणी वजन दाब हे एकच आहे. बघा, या ठिकाणी दाब पडेल. ज्या वस्तूला वजन असते तिचा खालील वस्तूवर दाब पडतो. त्याचप्रमाणे वातावरणातील हवेचा दाब पृष्ठभागावर पडतो. बघा काय म्हणत आहे, वातावरणातील हवेचा दाब पृष्ठभागावर पडतो. म्हणजेच बघा, आपण जर याला पृथ्वी समजलं आणि हे वातावरणातील हवा समजली तर या हवेला वजन असते, आपण पहिलेच बघितलं आहे. तर या हवेला वजन असते, त्यामुळे हवेचा या ठिकाणी दाब पडेल का, वजन पडेल का? बघा या ठिकाणी इथे काय म्हटलंय, त्याचप्रमाणे वातावरणातील हवेचा दाब पृष्ठभागावर पडतो, हे कळलं. पृथ्वीवरील या हवेच्या दाबामुळे वातावरणात वादळ, पर्जन्य यासारख्या अनेक घडामोडी होतात. बघा, वादळ, पर्जन्य यासारख्या अनेक घडामोडी का होतात? कारण हवेच्या दाबामुळे. हवेच्या दाबामुळे वातावरणात वादळ, पर्जन्य यासारख्या अनेक घडामोडी होतात. याची काही प्रमुख कारणे आहेत, बघूया आपण. हवेचा दाब पृथ्वीपृष्ठावर सर्वत्र सारखा नसतो, हे कारणे लक्षात राहू द्या. हवेचा दाब वेळोवेळी बदलत असतो. प्रदेशाची उंची, हवेचे तापमान आणि बाष्पाचे प्रमाण हे घटकही हवेच्या दाबावर परिणाम करतात. हे घटक आपण अभ्यासले आहे. जेव्हा जुन्या भूगोलच्या पुस्तकांचा अभ्यास केला त्यावेळेस आपल्याला स्वतंत्र एक पाठ होता त्यावर, तर ही माहिती आपण बघितली आहे. समोर बघूया, प्रदेशाची उंची व हवेचा दाब बघूया. हवेतील धुलीकण, बाष्प, जड वायू इत्यादी घटकांचे प्रमाण भूपृष्ठालगत जास्त असते, हे महत्त्वाचं लक्षात घ्या. हवेतील धुलीकण, बाष्प, जड वायू इत्यादी घटकांचे प्रमाण भूपृष्ठालगत जास्त असते. बघा, बाष्प भूपृष्ठालगत जास्त का असते? कोणाला माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. उंची वाढत जाते तसे हे प्रमाण कमी होते, हे सुद्धा लक्षात घ्या. उंची वाढत जाते तसे हे प्रमाण कमी होते, म्हणजेच भूपृष्ठापासून जसजसे उंच जावे तसतसे हवा विरळ होत जाते.
परिणामी हवेचा दाब उंचीनुसार कमी होतो. बघा, हवेचा दाब उंचीनुसार कमी का होतो? तर बघा, भूपृष्ठापासून जसजसे उंच जावे तसतशी हवा विरळ होत जाते, परिणामी हवेचा दाब उंचीनुसार कमी होते. आपल्याला या माहितीवर सुद्धा प्रश्न विचारले आहे की हवेचा दाब उंचीनुसार कमी होतो की जास्त होतो, म्हणून हे लक्षात राहू द्या आणि याचं कारण सुद्धा. या ठिकाणी एक प्रयोग दिला आहे, बघूया आपण. हवेत उंच जाणारा एक आकाशकंदील घ्या. आकाशकंदिलाला साधारणपणे 5 मीटर लांबीचा साधा दोरा बांधा, जेणेकरून तो पुन्हा खाली आणता येईल. आकाशकंदिलाच्या पाकिटावर लिहिलेल्या सूचनेप्रमाणे आकाशकंदील काळजीपूर्वक उघडा व त्यातील मेणबत्तीची वात पेटवा. काय होते त्याचे निरीक्षण करा. काही वेळाने आकाशकंदिलाला बांधलेल्या दोरीने आकाशकंदील खाली उतरवून घ्या व त्यातील मेणबत्ती विझवा. मेणबत्ती पेटल्यावर आकाशकंदील लगेच आकाशाच्या दिशेने वर गेला का? आकाशकंदील वर गेल्यावर मेणबत्ती विझली असती तर आकाशकंदिलाचे काय झाले असते? भौगोलिक स्पष्टीकरण दिलं आहे, बघूया. आकाशकंदिलातील हवा मेणबत्ती पेटल्यावर उष्णतेने गरम होऊ लागते. गरम हवा प्रसरण पावते, हलकी होते व वरच्या दिशेने जाऊ लागते. हे लक्षात घ्या. गरम हवा प्रसरण पावते, हलकी होते व वरच्या दिशेने जाऊ लागते, त्यामुळे आकाशकंदील आकाशाच्या दिशेने उचलला जातो. निसर्गातही असेच घडते, हे लक्षात घ्या, महत्वाचं आहे आपल्यासाठी. तापमान व हवेचा दाब यांचा जवळचा संबंध आहे. जिथे तापमान जास्त असतो तेथे हवेचा दाब कमी असतो, हे आपल्यासाठी महत्वाचं आहे. या प्रकारचे प्रश्न आपल्याला विचारले जातात. तापमान जास्त असते तेथे हवेचा दाब कसा असतो? कमी असतो. हे समजून घेऊया आपण. जास्त तापमानामुळे हवा गरम होते. बघा, जास्त तापमानामुळे हवा गरम होते, प्रसरण पावते आणि हलकी होते. बघा, प्रसरण पावणे म्हणजे काय? आपण जर बर्फ बघितला, बर्फला उष्णता दिल्यावर त्याचं पाणी होते, बर्फ प्रसरण पावते. आणखी बटर, पुन्हा कोकोनट ऑइल तुमच्या घरी वापरत असेल थंडीमध्ये, बघा त्याला उष्णता दिल्यावर ते प्रसरण पावते. जास्त तापमानामुळे हवा गरम होते, प्रसरण पावते आणि हलकी होते. जमिनीलगतची अशी हवा आकाशाकडे वर जाते. अशी हवा म्हणजे काय? तापमानामुळे गरम होऊन हलकी झालेली हवा आकाशाकडे वर जाते, त्यामुळे सदर प्रदेशातील हवेचा दाब कमी होतो. बघा, हे आपली पृथ्वी आहे आणि ही हवा आहे, हे समजून घ्या फक्त या प्रकारे. बघा, आपण समजून घेण्यासाठी बघूया की या ठिकाणी जास्त तापमान आहे. मग जास्त तापमान असेल तर काय होणार? हवा गरम होते आणि गरम होऊन प्रसरण पावते. प्रसरण पावून हवा कशी होईल? हलकी होईल. आणि जमिनीलगत अशी हवा आकाशाकडे वर जाते. बघा, जमिनीलगतची जी या ठिकाणी हवा आहे, जमिनीलगत ही हवा गरम झाल्यावर हलकी झाल्यावर कुठे जाईल? ही हवा आकाशात जाईल. या प्रकारे इथे राहणार नाही हवा. बघा, आता ही हवा इथे राहणार नाही, ही आकाशामध्ये जाईल. या प्रकारे हे आकाशामध्ये निघून जाईल. ही हवा सुद्धा आकाशामध्ये निघून जाईल ही या ठिकाणची.
बघा, आता जमिनीलगत हवा राहिली का? नाही. बघा, जमिनीलगतची हवा वर गेल्यानंतर काय होणार? त्यामुळे सदर प्रदेशातील हवेचा दाब कमी होईल. बघा, या ठिकाणी दाब कसा झाला? कमी झाला का? या ठिकाणची हवा गेल्यामुळे वरती, हे या ठिकाणी सांगत आहे. त्यामुळे सदर प्रदेशातील हवेचा दाब कमी होतो. तापमानाचे पट्टे आणि हवेचे दाब पट्टे यांच्या परस्पराशी संबंध असतो, परंतु तापमानाच्या पट्ट्याचा अक्षवृत्तीय विस्तार हा जास्त असतो, तर हवेच्या दाबांचे पट्टे कमी रुंदीचे असतात. आकृती 4.2 अ व ब पहा. उदाहरणार्थ समशीतोष्ण कटिबंध 23 अंश 30 मिनिटे ते 66 अंश 30 मिनिटे या अक्षवृत्तादरम्यान असतात. त्या मानाने हवेच्या दाब पट्ट्यांचा अक्षवृत्तीय विस्तार मर्यादित असतो. सर्वसाधारणपणे तो 10 अंश अक्षवृत्त इतका असतो. तापमानाच्या असमान वितरणाचा परिणाम हवेच्या दाबावरही होतो. त्यामुळे पृथ्वीवर विषुववृत्तापासून दोन्ही ध्रुवाच्या दरम्यान क्षितिज समांतर दिशेत हवेच्या कमी व जास्त दाबाचे पट्टे निर्माण होतात. ही आकृती बघा कशाची आहे? तापमान पट्ट्यांची आहे. आणि ही आकृती कशाची आहे? पृथ्वीवरील हवादाब पट्टे व ग्रहीय वाऱ्यांची आहे. आपण ही आकृती बघूया. बघा, हे 0 अंश अक्षवृत्त, यालाच आपण काय म्हणतो? विषुववृत्त सुद्धा म्हणतो, या ठिकाणी दिलं आहे. आणि 0 अंश अक्षवृत्तापासून ते 23 अंश 30 मिनिटे उत्तर अक्षवृत्तापर्यंतच्या प्रदेशाला काय म्हटलं जाते? बघा, उष्ण कटिबंध म्हटलं जाते. या ठिकाणी दिला आहे उष्ण कटिबंध. हे उत्तरेमध्ये सुद्धा आणि दक्षिणेमध्ये सुद्धा 0 अंश अक्षवृत्त ते 23 अंश 30 मिनिटे दक्षिण अक्षवृत्तापर्यंतच्या प्रदेशाला उष्ण कटिबंध म्हणतो. या प्रदेशामध्ये सर्वात जास्त उष्णता पडते. आणि बघा, 23 अंश 30 मिनिटे उत्तर ते 66 अंश 30 मिनिटे उत्तर या प्रदेशांना काय म्हटलं जाते? समशीतोष्ण कटिबंध. तेच दक्षिणेमध्ये पण तेच 23 अंश 30 मिनिटे दक्षिण ते 66 अंश 30 मिनिटे दक्षिण या प्रदेशाला समशीतोष्ण पट्टा म्हणतात, या ठिकाणी लिहिला आहे. आणि 66 अंश 30 मिनिटे उत्तर ते 90 अंश उत्तर ध्रुव या प्रदेशाला काय म्हणतात? शीत कटिबंध. आणि दक्षिणेमध्ये सुद्धा 66 अंश 30 मिनिटे दक्षिण ते 90 अंश दक्षिण ध्रुव याला शीत कटिबंध असा प्रदेश म्हणतात. हे लक्षात घ्या. ही आकृती आपल्यासाठी महत्त्वाची आहे. या आकृतीवरून आपल्याला समजेल विषुववृत्तीय कमी दाबाचे पट्टे, जास्त दाबाचे पट्टे याबद्दलची आपण माहिती या आकृतीपासून मिळवू शकतो. बघूया आपण विषुववृत्तीय कमी दाबाचा पट्टा या ठिकाणी कसा निर्माण झाला. बघा, या दुसऱ्या आकृतीमध्ये बघा, या ठिकाणी विषुववृत्त आहे. विषुववृत्तावर सर्वात जास्त लंबरूप किरणे पडतात, जास्त ऊन पडतात. मग विषुववृत्तावर तापमान कसं असेल, कमी की जास्त? अर्थातच जास्त असेल, सर्वात जास्त तापमान असेल. आपण काय बघितलं होतं हव्याबद्दल?
इथे बघा, जास्त तापमानामुळे हवा गरम होते, प्रसरण पावते आणि हलकी होते. जमिनीलगतची अशी हवा आकाशाकडे वर जाते, त्यामुळे सदर प्रदेशातील हवेचा दाब कमी होतो. बघा, तापमान जास्त असल्यामुळे हवा गरम होते आणि ते प्रसरण पावते आणि प्रसरण पावून ते हलकी होते. हलकी असलेली हवा आकाशाकडे वर जाते आणि त्या प्रदेशातील हवेचा दाब कसा होतो? कमी होतो. आकृतीमध्ये बघा, आता या विषुववृत्ताजवळ सर्वात जास्त उष्णता आहे, तापमान आहे, म्हणजेच इथची हवा कशी झाली? प्रसरण पाहून हलकी झाली आणि ती कुठे वर गेली, म्हणजेच या ठिकाणी कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला आहे. इथे कमी दाबाचा पट्टा समोर बघा, या ठिकाणी मध्य अक्षवृत्तीय जास्त दाब पट्टा आहे. आता हा कसा निर्माण झाला असेल? बघा, विषुववृत्तीय कमी दाबाचा पट्टा या ठिकाणी सूर्यकिरण लंबरूप पडतात, उष्णता जास्त असते. या ठिकाणी तापमान जास्त असल्यामुळे हवा विरळ होऊन हलकी होते आणि ती वर जाते. वर तापमान कमी असल्यामुळे हवा या ठिकाणी येते. या ठिकाणी जास्त हवा असल्यामुळे या ठिकाणी कोणता पट्टा निर्माण होईल? मध्य अक्षवृत्तीय जास्त दाबाचा पट्टा निर्माण होईल. उपध्रुवीय कमी दाब पट्टा आणि ध्रुवीय जास्त दाब पट्टा याबद्दल माहिती आपल्याला समोर सांगितली आहे. त्यावेळेस आपण या पट्ट्याबद्दल माहिती बघूया. आकृती 4.2 अ व ब चे निरीक्षण करून प्रश्नाची उत्तरे सांगा. ही आकृती तापमान पट्टे व दाब पट्टे. उष्णकटिबंधीय प्रदेशामध्ये कोणता दाब पट्टा प्रामुख्याने आढळतो? बघा, कोणता दाब पट्टा आढळतो? बघा, विषुववृत्तीय कमी दाबाचा पट्टा. ज्या ठिकाणी उष्णता जास्त असेल त्या ठिकाणी कमी दाबाचा पट्टा निर्माण होईल. बघा, हे लक्षात घ्या. ध्रुवीय वाऱ्याची निर्मिती कोणत्या दाब पट्ट्याशी निगडीत आहे व ते कोणत्या कटिबंधात येतात याबद्दलची माहिती आपल्याला समोर दिलेली आहे. उष्णकटिबंधीय प्रदेशात हवेचा दाब कमी असल्याचे कारण कोणते याबद्दल आपण खूपदा माहिती बघितली आहे या पाठामध्ये. बघा, उष्णकटिबंधीय प्रदेशात हवेचा दाब कमी असण्याचे कारण आहे उष्णकटिबंधामध्ये जास्त ऊन पडतात, उष्णता जास्त असते. बघा, जास्त तापमानामुळे हवा गरम होते, प्रसरण पावते आणि हलकी होते. जमिनीलगतची अशी हवा आकाशाकडे वर जाते, त्यामुळे सदर प्रदेशात हवेचा दाब कमी असतो. उष्णकटिबंधामध्ये उष्णता जास्त असते, तापमान जास्त असते. तापमान जास्त असल्यामुळे त्यामधली हवा, त्या उष्णकटिबंधीय प्रदेशामधली हवा तापते आणि ते प्रसरण पाहून हलकी होते. अशी हलकी झालेली हवा आकाशाकडे वर जाते, त्यामुळे त्या प्रदेशातील हवेचा दाब कमी होतो. हे लक्षात राहू द्या, आपल्याला याबद्दल प्रश्न विचारले जाते. समशीतोष्ण कटिबंधातून वाहणारे वारे कोणत्या दाब पट्ट्याशी संबंधित आहे? कमी दाबाचे पट्टे कोणकोणत्या अक्षवृत्तादरम्यान आहे?
आपला प्रश्न काय होता? कमी दाबाचे पट्टे कोणकोणत्या अक्षवृत्त दरम्यान आहे? या ठिकाणी बघा, विषुववृत्तीय कमी दाबाचा पट्टा कोणकोणत्या अक्षवृत्त दरम्यान आहे? 5 अंश उत्तर ते 5 अंश दक्षिण या दरम्यान आहे. आणखी या ठिकाणी बघा, उपध्रुवीय कमी दाबाचा पट्टा कोणत्या अक्षवृत्ता दरम्यान आहे? 55 अंश उत्तर ते 65 अंश उत्तर या दरम्यान आहे. आणखी बघा, या ठिकाणी दक्षिणेमध्ये सुद्धा 55 अंश दक्षिण ते 65 अंश दक्षिण या दरम्यान आहे उपध्रुवीय कमी दाबाचा पट्टा. या ठिकाणी कमी दाबाचा पट्टा कसा काय निर्माण झाला हे आपल्याला समोर माहिती दिली आहे, बघूया आपण. भूपृष्ठावरील दाब पट्टे बघूया. सूर्यापासून पृथ्वीला मिळणारी उष्णता असमान आहे. विषुववृत्तापासून उत्तर ध्रुवाकडे आणि दक्षिण ध्रुवाकडे तापमानाचे वितरण असमान असते. बघा, विषुववृत्तावर जास्त तापमान होतं आणि ध्रुवाकडे जाताना कमी कमी होत जात होतं, तेच वितरण असमान आहे. त्यामुळे प्रथम तापमान पट्टे निर्माण होतात. हे आपण मागील इयत्तेत शिकलो आहोत. तापमान पट्ट्यांच्या पार्श्वभूमीवर दाब पट्ट्यांची निर्मिती होते, हे लक्षात घ्या. तापमान पट्ट्याच्या पार्श्वभूमीवर दाब पट्ट्यांची निर्मिती होते. विषुववृत्तीय कमी दाबाचा पट्टा बघूया. संपूर्ण पृथ्वीचा विचार करता फक्त कर्कवृत्त ते मकरवृत्त या दरम्यान सूर्याची किरणे लंबरूप पडतात, हे बघितलं होतं आपण. त्यामुळे या भागात तापमान जास्त असते. या प्रदेशातील हवा तापते, प्रसरण पावते आणि हलकी होऊन आकाशाकडे जाते. ही माहिती आपण खूपदा बघितली. ही क्रिया सतत घडत असल्याने या प्रदेशाच्या मध्यवर्ती भागात म्हणजेच 0 अंश ते 5 अंश उत्तर व दक्षिण अक्षवृत्ताच्या दरम्यान हवेचा कमी दाबाचा पट्टा निर्माण होते. ही माहिती आपण खूपदा बघितली, त्यामुळे हे नेहमी तुमच्या लक्षात राहील, कधीही विसरणार नाही तुम्ही. मध्य अक्षवृत्तीय जास्त दाबाचे पट्टे बघूया. विषुववृत्तीय प्रदेशातून आकाशाकडे गेलेली उष्ण व हलकी हवा अधिक उंचीवर गेल्यानंतर ध्रुवीय प्रदेशाकडे उत्तर व दक्षिण दिशेत वाहू लागते. हे आपण एका आकृतीच्या सहाय्याने बघूया. या ठिकाणी आपली पृथ्वी आहे, हा विषुववृत्तीय प्रदेश आहे आणि या ठिकाणी 25 ते 35 अंश या दरम्यानचा प्रदेश. विषुववृत्तीय प्रदेशातून आकाशाकडे गेलेली उष्ण व हलकी हवा. बघा, उष्ण व हलकी हवा म्हणजे काय? आपण ओले कपडे उन्हामध्ये वाळवायला टाकतो, त्यावेळेस काय होते? जास्त तापमानामुळे ते कपडे वाढते, वाढल्यानंतर ते गरम होते आणि हलके होते. ते हवा सुद्धा या ओल्या कपड्याप्रमाणेच आहे, हे समजून घ्या. बघा, विषुववृत्तीय प्रदेशातून म्हणजे या प्रदेशातून आकाशाकडे गेलेली हवा, ती हवा कशी आहे? उष्ण आणि हलकी. उष्ण व हलकी का आहे? कारण या ठिकाणी जास्त तापमान असते, तापमानामुळे हवा प्रसरण पाहून हलकी होते. बघितलंय आपण. बघा, या ठिकाणची उष्ण व हलकी हवा आकाशाकडे गेली म्हणजेच काय? ते पृथ्वीपासून दूर गेली.
आकाशापासून अधिक उंचीवर गेल्यानंतर ध्रुवीय प्रदेशाकडे उत्तर व दक्षिण दिशेत वाहू लागली. बघा, या प्रकारे उत्तर ध्रुवाकडे आणि या प्रकारे दक्षिण ध्रुवाकडे ती वाहू लागली. उंचावरील कमी तापमानामुळे, बघा उंचीनुसार तापमान कमी कमी होत जाते, आपण सुरुवातीलाच बघितलं होतं. उंचावरील कमी तापमानामुळे ती थंड होऊन जड होते. बघा, ती हलकी हवा उंचावर गेली आणि तिथे कमी तापमान असल्यामुळे ती थंड होऊन जड झाली. जड झालेली ही हवा उत्तर व दक्षिण गोलार्धात 25 अंश ते 35 अंश अक्षवृत्ताच्या दरम्यान जमिनीच्या दिशेने खाली आली. या ठिकाणी बघा, 25 ते 35 या ठिकाणी ती खाली आली. परिणामी उत्तर गोलार्धात आणि दक्षिण गोलार्धात 25 अंश ते 35 अंश अक्षवृत्ताच्या दरम्यान हवेचे जास्त दाबाचे पट्टे निर्माण झाले. बघा, आता बघा या ठिकाणी पृथ्वीच्या जास्त हवा आली तर हवेचा दाब पृथ्वीच्या या भागावर पडेल, म्हणजेच या ठिकाणी जास्त दाबाचे पट्टे निर्माण होईल. हेच सांगत आहे या ठिकाणी. परिणामी उत्तर गोलार्धात आणि दक्षिण गोलार्धात 25 अंश ते 35 अंश अक्षवृत्ताच्या दरम्यान हवेचे जास्त दाबाचे पट्टे निर्माण होतात. ही हवा कोरडी असते. बघा, या ठिकाणी जी हवा आहे ती कशी आहे? कोरडी आहे, त्यामुळे या प्रदेशात पाऊस पडत नाही. बघा, या प्रदेशात आणि या ठिकाणी दक्षिणेमध्ये सुद्धा बी हवा कोरडी असल्यामुळे त्या प्रदेशात पाऊस पडत नाही. परिणाम काय होते? परिणामी पृथ्वीवरील बहुतेक उष्ण वाळवंटे या प्रदेशात आढळतात. बघा, खरंच आढळतात का? आपण एकदा भारताचा मॅप बघूया. या मॅपमध्ये या ठिकाणी एक रेष दिली आहे. ही रेष काय आहे? 23 अंश अक्षवृत्त आहे. आणखी त्याच्या समोर एक रेष दिली आहे या ठिकाणी, ती काय आहे? 24 अंश रेखावृत्त. याचाच अर्थ समोर 25 अंश रेखावृत्त असेल आणि त्याच्या समोर कुठेतरी 35 अंश रेखावृत्त असेल. आपण 25 आणि 35 अंश रेखावृत्ताच्या दरम्यानच्या प्रदेशाबद्दल काय बघितलं होतं? ह्या प्रदेशातली हवा कशी असते? कोरडी असते. आणि हवा कोरडी असल्यामुळे या ठिकाणी पाऊस पडणार का? नाही. म्हणून बहुतेक या ठिकाणी काय असेल? वाळवंट असेल. आता बघा, राजस्थानमध्ये वाळवंट आहे का? या ठिकाणी आहे वाळवंट. हे आता तुम्हाला कळलं असेल या ठिकाणी वाळवंट का आहे आणि कसा निर्माण झाला आहे. समोर बघूया. हे आपण आणखी एकदा वाचूया आपल्याला नेहमी लक्षात राहण्यासाठी. विषुववृत्तीय प्रदेशातून आकाशाकडे गेलेली उष्ण व हलकी हवा अधिक उंचीवर गेल्यानंतर ध्रुवीय प्रदेशाकडे उत्तर व दक्षिण दिशेत वाहू लागते. उंचावरील कमी तापमानामुळे ती थंड होऊन जड होते. जड झालेली ही हवा उत्तर व दक्षिण गोलार्धात 25 अंश ते 35 अंश अक्षवृत्ताच्या दरम्यान जमिनीच्या दिशेने खाली येते. परिणामी उत्तर गोलार्धात आणि दक्षिण गोलार्धात 25 अंश ते 35 अंश अक्षवृत्ताच्या दरम्यान हवेचे जास्त दाबाचे पट्टे निर्माण होतात. ही हवा कोरडी असते, त्यामुळे या प्रदेशात पाऊस पडत नाही. हे लक्षात घ्या, त्यामुळे या प्रदेशात पाऊस पडत नाही.
परिणामी पृथ्वीवरील बहुतेक उष्ण वाळवंटे या प्रदेशात आढळतात, हे लक्षात घ्या. उपध्रुवीय कमी दाबाचे पट्टे बघूया. पृथ्वीचा ध्रुवाकडे जाणारा भाग तौलनिकदृष्ट्या वक्राकार आहे, त्यामुळे ध्रुवाकडील प्रदेशाचे क्षेत्र कमी होत जाते. या आकारामुळे वाऱ्यांना बाहेर पडण्यास जास्त वाव मिळतो. पृथ्वीच्या पृष्ठभागावरील हवेच्या कमी घर्षणामुळे तसेच परिवलनाच्या गतीमुळे या भागातील हवा बाहेर फेकली जाऊन, बघा हे महत्वाचं आहे आपल्यासाठी, परिवलन म्हणजे काय? पृथ्वी स्वतःभोवती फिरण्याच्या गतीमुळे या भागातील हवा बाहेर फेकली जाते. म्हणजेच काय, उपध्रुवीय कमी दाबाच्या पट्ट्यामध्ये हवाच नाहीये. म्हणजेच बघा ही पृथ्वी आणि या ठिकाणी असेल तर या ठिकाणी हवाच नाहीये, या ठिकाणी हवाच नाहीये, तर या ठिकाणी वजन असेल का, दाब असेल का? अर्थातच नाहीये, दाब नसणार या ठिकाणी. परिवलनाच्या गतीमुळे या भागातील हवा बाहेर फेकली जाऊन तेथे कमी दाबाचा पट्टा निर्माण होतो. हा परिणाम 55 अंश ते 65 अंश अक्षवृत्ताच्या दरम्यान उत्तर व दक्षिण गोलार्धात दिसून येतो. बघा या ठिकाणी उपध्रुवीय कमी दाबाचा पट्टा 55 अंश ते 65 अंश उत्तर आणि दक्षिणेमध्ये बघा 55 अंश ते 65 अंश दक्षिण या ठिकाणी. ध्रुवीय जास्त दाबाचे पट्टे बघूया. दोन्ही ध्रुवीय प्रदेशात वर्षभर तापमान 0 अंश सेल्सिअस पेक्षाही कमी असते, त्यामुळे तेथील हवा थंड असते, हे लक्षात घ्या. बघा दोन्ही ध्रुवीय प्रदेशात वर्षभर तापमान कसं असते, 0 अंश सेल्सिअस पेक्षाही कमी असते, त्यामुळे तेथील हवा कशी असेल, थंड असते. परिणामी ध्रुवीय प्रदेशात पृथ्वीपृष्ठाजवळ हवेच्या जास्त दाबाचे पट्टे निर्माण होतात, त्यांना ध्रुवीय जास्त दाबाचे पट्टे असे म्हणतात. ही स्थिती 80 अंश ते 90 अंश उत्तर व दक्षिण या अक्षवृत्ता दरम्यान दिसून येते. हे बघूया आपण. बघा दोन्ही ध्रुवीय प्रदेशात म्हणजे हा उत्तर ध्रुव आणि दक्षिण ध्रुव या दोन्ही ध्रुवीय प्रदेशामध्ये वर्षभर तापमान कसं असते, 0 अंश सेल्सिअस पेक्षाही कमी असते, त्यामुळे या प्रदेशातील हवा कशी असेल, थंड असेल. आणि परिणाम याचा काय होईल, तर या ठिकाणी पृथ्वीच्या पृष्ठभागाजवळ जास्त दाबाचे पट्टे निर्माण होईल, उत्तर ध्रुवाजवळही आणि दक्षिण ध्रुवाजवळही. समोर बघूया. सूर्याच्या उत्तरायण व दक्षिणायन या क्रियांमुळे पृथ्वीवर पडणाऱ्या सूर्यप्रकाशाचा कालावधी आणि तीव्रता विषुववृत्तापासून उत्तर व दक्षिण गोलार्धादरम्यान बदलत जाते. त्यामुळे तापमान पट्टे व त्यावर अवलंबून असलेल्या दाब पट्ट्यांच्या स्थानात बदल होतो. हा बदल सर्वसाधारणपणे उत्तरायणात 5 अंश ते 7 अंश उत्तरेकडे किंवा दक्षिणायनात 5 अंश ते 7 अंश दक्षिणेकडे असा होतो. यालाच हवादाब पट्ट्यांचे आंदोलन म्हणून ओळखले जाते. बघा हे लक्षात घ्या, हवादाब पट्ट्यांचे आंदोलन म्हणून कशाला ओळखले जाते? बघा दाब पट्ट्यांच्या स्थानात बदल होतो, यालाच हवादाब पट्ट्यांचे आंदोलन म्हणून ओळखले जातात. पण बघा दाब पट्ट्यांच्या स्थानात बदल कसा होतो? बघा सूर्याच्या उत्तरायण व दक्षिणायन या क्रियांमुळे पृथ्वीवर पडणाऱ्या सूर्यप्रकाशाचा कालावधी आणि तीव्रता विषुववृत्तापासून उत्तर व दक्षिण गोलार्धादरम्यान बदलत जाते. त्यामुळे तापमान पट्टे व त्यावर अवलंबून असलेल्या दाब पट्ट्याच्या स्थानात बदल होत जातो. हा बदल कसा असतो? हा बदल सर्वसाधारणपणे उत्तरायणात 5 अंश ते 7 अंश उत्तरेकडे किंवा दक्षिणायनात 5 अंश ते 7 अंश दक्षिणेकडे असा असतो. यालाच हवादाब पट्ट्यांचे आंदोलन म्हणून ओळखले जाते.
आकृती 5.6 मोसमी वारे पहा. बघूया आपण मोसमी वारे. हे नेहमी लक्षात ठेवा, तापमान पट्टे व हवादाब पट्टे यामध्ये महत्त्वाचा फरक म्हणजे तापमान पट्टे सलग असून ते विषुववृत्ताकडून दोन्ही ध्रुवाकडे जास्त तापमान ते कमी तापमान असे पसरलेले असतात. हवादाब पट्टे सलग नसून कमी व जास्त हवादाबाची क्षेत्रे विषुववृत्तापासून दोन्ही ध्रुवाकडे जाताना वेगवेगळ्या भागात आढळतात. हे आपण आकृतीमध्ये बघूया. परिणाम बघूया. हवेच्या दाबाचे खालील परिणाम होतात. हे हवेच्या दाबाचे परिणाम लक्षात राहू द्या, आपल्याला विचारल्या जाऊ शकते. वाऱ्याची निर्मिती, वादळे निर्माण होतात, आरोह पर्जन्याची निर्मिती होते, हवेच्या दाबाचा श्वसनक्रियेवरही परिणाम होते. हे चारही परिणाम लक्षातच राहू द्या, महत्वाचे आहे. समदाब रेषा बघूया. समान हवेचा दाब असलेली ठिकाणे ज्या रेषेने नकाशावर जोडलेली असतात त्या रेषाला समदाब रेषा असे म्हणतात. समदाब रेषा म्हणजे काय, तर समान हवेचा दाब असलेली ठिकाणे ज्या रेषेने नकाशावर जोडलेली असतात त्या रेषेला समदाब रेषा असे म्हणतात. बघा या ठिकाणी एक आकृती दिली आहे. जागतिक हवादाब वितरण, वार्षिक सरासरी हवादाब मूल्य मिलीबारमध्ये सांगितलं आहे. वरील नकाशाचे निरीक्षण करून हवेच्या दाबाचे वितरण आपल्याला समजून घ्यायचं आहे. त्यासाठी पुढील मुद्दे विचारात घ्यायला सांगितले आहे. बघा हे मुद्दे. समदाब रेषांचे स्वरूप बघायचं आहे, कमी व जास्त हवेच्या दाबाचे प्रदेश आणि त्याचा अक्षवृत्तीय विस्तार, खंड व महासागर या भागातील समदाब रेषांची दिशा व अंतर, उत्तर दक्षिण गोलार्धातील समदाब रेषांची तुलना. बघा हा हे कर्कवृत्त आहे आणि हे मकरवृत्त आणि हे विषुववृत्त. हा एवढा भाग या ठिकाणी जास्त ऊन पडते का? कर्कवृत्त ते मकरवृत्त आपण बघितलं होतं. आणि हे विषुववृत्त या ठिकाणी तापमान कसं आहे? जास्त आहे. म्हणजेच काय, या ठिकाणी दाब कसा असेल, कमी असेल की जास्त असेल? अर्थातच कमी असेल. बघा या ठिकाणच्या रेषा दूर दूर आहे. बघा या ठिकाणच्या रेषा बघा दूर दूर आहे, पण इथे बघा रेषा जवळजवळ आहे. म्हणजेच काय, इथे हवेचा दाब जास्त आहे, कारण हे ध्रुव आहे आणि ध्रुवावर तापमान कसं असते, 0 अंश सेल्सिअस पेक्षाही जास्त, त्यामुळे या ठिकाणी दाब कसा असेल, जास्त असेल. आपण बघितलं होतं. उत्तरेमध्ये बघा समदाब रेषा दूर दूर आहे, खंडामध्ये तर खूपच दूर दूर आहे, पण दक्षिणेमध्ये बघा किती जवळजवळ आहे समदाब रेषा. या ठिकाणी बघा, आपल्यासाठी हे माहिती अतिशय महत्वाची आहे. बघा समुद्र सपाटीवर हवेचा दाब हा 1013.2 मिलीबार एवढा असतो, हे लक्षातच राहू द्या. वन लाईनर क्वेश्चन तुम्हाला विचारले जाऊ शकते या प्रकारचा. जरा डोके चालवा. विषुववृत्तावर हवेचा दाब कमी असतो, तर आर्क्टिक वृत्तावर हवेचा दाब कसा असेल? आधी आर्क्टिक वृत्तावर तापमान कसं असेल ते बघा.
हे नेहमी लक्षात ठेवा. हवेचा दाब हा मिलीबार या एककात मोजला जातो. हे अतिशय महत्त्वाचं, यावर आपल्याला जोड्या लावामध्ये प्रश्न असतो. आणखी वन लाईनर पण क्वेश्चन विचारला जाऊ शकतो, पण हे लक्षात ठेवा. हवेचा दाब हा मिलीबार या एककात मोजला जातो. त्यासाठी हवादाब मापक हे उपकरण वापरले जाते. पृथ्वीपृष्ठाजवळ हवेच्या दाबाची नोंद या उपकरणाद्वारा मोजली जाते. ही माहिती आपल्यासाठी महत्त्वाची आहे, लक्ष देऊन बघा. पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण शक्तीमुळे पृथ्वीशी निगडीत असलेल्या सर्वच गोष्टी पृथ्वीला जकडून राहतात, हे लक्षात घ्या. पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण शक्तीमुळे पृथ्वीशी निगडीत असलेल्या सर्वच गोष्टी पृथ्वीला जकडून राहतात. यामधून वायू रूपात असलेली हवा देखील सुटत नाही. पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण शक्तीमुळे वातावरणातील हवा पृथ्वीपृष्ठाकडे ओढली जाते, हे लक्षात घ्या. पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण शक्तीमुळे वातावरणातील हवा पृथ्वीपृष्ठाकडे ओढली जाते, म्हणून समुद्रसपाटीजवळ हवेचा दाब जास्त असतो. बघा, या ठिकाणी एक प्रश्न बनू शकतो, समुद्रसपाटीजवळ हवेचा दाब जास्त का असतो? कारण पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण शक्तीमुळे वातावरणातील हवा पृथ्वी पृष्ठभागाजवळ ओढली जाते, म्हणून समुद्रसपाटीजवळ हवेचा दाब कसा असतो? जास्त असतो. वातावरणातील हा हवेचा दाब सर्वत्र असल्यामुळे आपल्यावरही हा हवेचा दाब कार्य करतो, हे लक्षात घ्या. बघा, हवेचा दाब आपल्यावरही कार्य करतो. असे म्हटले जाते की सर्वसाधारणपणे प्रत्येक व्यक्तीच्या डोक्यावर असलेल्या हवेच्या स्तंभाचे वजन 1000 किलोग्राम असते. हा आकडा लक्षात घ्या. या ठिकाणी आपला हा पाठ संपतो. हे महत्वाचं नाही आपल्यासाठी. बघा, या ठिकाणी प्रश्न दिला आहे, हवेचा दाब उंचीनुसार कमी होतो, याचं कारण काय? आपण बघितलं होतं, विषुववृत्तावरची हवा हलकी होऊन ते वर जाते, त्यानंतर काय होते? बघा, आपण शिकलो आहोत हवादाब पट्ट्यांचे आंदोलन, हे आत्ताच बघितलं आपण. हवेच्या दाबावर तापमानाचा कोणता परिणाम होतो? उपध्रुवीय भागात कमी दाबाचा पट्टा का निर्माण होतो? हे आपण बघितलं आहे. ह्या प्रश्नाचे उत्तर थोडक्यात कोणाला समजत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. पृथ्वीवर हवेचा दाब रिकामी जागा आहे. बघा, हवेचा दाब समान आहे का की असमान आहे, की कमी की जास्त आहे? विषुववृत्तावर हवेचा दाब कसा आहे? कमी आहे. ध्रुवावर जास्त आहे, म्हणजेच काय समान झालं की असमान? अर्थातच असमान झालं. 5 अंश उत्तर व 5 अंश दक्षिण अक्षवृत्तादरम्यान रिकामी जागा दाबाचा पट्टा आहे. बघा, विषुववृत्तीय कमी दाबाचा पट्टा आहे. ही रिकामी जागा बघा, हवेचा दाब रिकामी जागा या परिमाणात सांगतात. याचं उत्तर तुम्ही मला कमेंट करून द्या. या ठिकाणी हा पाठ संपतो. या ठिकाणी आपण थांबूया. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. Thank you.